मी दत्तात्रय राणे, मुंबईवरून आलो आहे. मला बरंच वेळा म्हणजे माझ्या एका माझ्या बायकोची मैत्रीण होती, तिने सांगितलं की तुम्हाला जर Parikrama करायची असेल तर प्रभू ट्रॅव्हल्समधूनच करा. हे आता मला प्रत्ययाला आलेलं आहे की प्रभू ट्रॅव्हल्समधून का करावी, Narmada Parikrama प्रभू ट्रॅव्हल्समधूनच का करावी. फार मोठ्या गोष्टी अशा कळतात की जे आम्हाला माहीत नसतात आणि नर्मदेबद्दल माहिती आणि तिथे मध्ये केलेल्या ऋषी अवलिया जन्मात घेतलेले नर्मदेच्या काठी यांची माहिती, हे सर्व आम्हाला ह्या प्रभू ट्रॅव्हल्सच्या आपल्या suhas desai यांच्याकडून मिळाली. प्रभू ट्रॅव्हल्सवर सांगायचं, त्यांचं सगळ्या गोष्टी अशा ऑर्गनाईज असतात की प्रत्येक गोष्ट शिस्तबद्ध असते. तिथे कुठची गोष्ट त्यांच्या आपल्या मर्जीप्रमाणे चालत नाही, ते त्यांच्या मर्जीप्रमाणे पण भाविकांचं सगळं म-, म्हणजे हे समाधान करून ते सगळं करत असतात. प्रभू ट्रॅव्हल्स म्हणजे आता prabhanjan desai हे चालवतात आणि त्यांची मिसेस त्यांना सहाय्य करते. फार मो-, चांगलं ऑर्गनायझेशन त्यांनी केलं आणि पंधरा दिवसात आम्हाला एवढं समाधान मिळालं, अगदी अगदी म्हणजे मन भरून आलं. म्हणजे जे म्हणतात ते समाधान म्हणजे स्वर्गीय सुख असतं, ते स्वर्गीय सुख आम्हाला ह्या पंधरा दिवसात मिळालं आणि फार छान. आणखी एवढं तुम्हाला सांगेन की तुम्हाला कधी म्हणजे Parikrama करायची असेल तर प्रभू ट्रॅव्हल्स असं सुंदर आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. माझ्या मते मी जे सांगतो आहे ते तुम्ही अनुभवा असं मी म-, तुम्हाला एक, अ, हे करतो, विनंती करतो की जर तुम्हाला Parikrama, Narmada Parikrama आणि गाडीने करायची असेल पंधरा दिवसाची Parikrama, तर तुम्ही खास प्रभू ट्रॅव्हल्सना भेट द्या आणि प्रभू ट्रॅव्हल्समधून करा.
माझं नाव रघुनाथ बाबू घाडे, मुंबई. प्रभू ट्रॅव्हलबरोबर ज्याला कोणा Narmada प प्रद करायचं असतील तर त्या माझ्या नातेवाईकांना, माझ्या मित्रांना, सर्वांना सांगा, तुम्हाला जर Narmada Parikrama करायचं असेल तर प्रभू ट्रॅव्हल बरोबरच करा. आणि आपले प्रभू याने आम्हाला मुलासारखं त्याने प्रेम दिलं आणि मुलासारखं त्याने आम्हाला सहकार्य करून त्यांना बरोबर आम्हाला सांभाळून घेतलं आणि आता पण त्यांना आम्हाला व्यवस्थित त्यांनी परत त्याने आम्हाला घेऊन आलेले आहेत.
नमस्कार, मी वसंत पांडुरंग वाघधरे, मुंबई. मिसेसचं इच्छा होती की प्र आपल्याला Narmada Parikrama करायची आहे. मी म्हणलो कोण करतं? तर अमुक अमुक प्रभू ट्रॅव्हल्स म्हणून दादरचे आहेत. मग त्यांचं पुस्तक आमच्याकडे होतं आणि आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि नेमकं ते दीड महिन्यानंतर निघणार होते. मग आम्ही पटकन त्याच्यामध्ये मेंबर झालो, पैसे वगैरे भरले. पण आता या मी एकदा मित्राला बोललो, मी चाललो आहे Narmada परिक्रमाला. तो तरी तुला झेपेल का, पंधरा दिवस व्हेज खाणार आहेस का, हे ते कुठल्या ग्रुपमध्ये चाललो आहे? तो तो प्रभू ट्रॅव्हल्स. तो पण मला म्हणाला, हा प्रभू ट्रॅव्हल्सनीच जा, कारण त्यांनी पण कोणाकडनं तरी ऐकलं होतं. पण प्रभू ट्रॅव्हल्सची खासियत अशी आहे की desai साहेब जे एका धार्मिक स्थळाबद् स्थळाबद्दल जो इतिहास सांगतात ना, तो म्हणजे कधी आपण वाचलेला नसतो आणि मला वाटत नाही कोणाला एवढं माहिती असेल असेल नसेल, पण एवढा इतिहास बारकाईने त्यांचा अभ्यास आहे की त्या स्थळाबद्दल त्याचा इतिहास त्याचा पटवून देणं की इथे आपल्याला काय काय यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला काय द दर्शन घेऊन आपल्याला काय साध्य होणार आहे, ही त्यांची पद्धत मला आवडली. प्रत्येकाने त्यांचा मेमरी त्यांची एवढी स्ट्रॉंग आहे, त्यांचं वाचन पण चांगलं आहे. आणि ट्रॅव्हल्समधनं प्रवास करताना जेवण, नाश्ता, चहा, पाणी टाईम टू टाईम आणि त्यांचं पर्टिक्युलर आहे, सकाळी सहा वाजता निघायचं म्हणजे निघायचं. त्यामुळे प्रवाशांनी पण सभा भाविकांनी पण तेवढीच इंटरेस्ट घेऊन त्याच्या त्यांना सहकार्य करायला पाहिजे. म्हणजे तो बरोबर त्यांचा प्रोग्राम एका दिवसाचा पुढे सरकार सरकायचा असतो तो बरोबर होतो. पण एव म- सर्वसाधारण प्रभू travels बेस्ट बस.